नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, अशा काही गोष्टी आपल्या घरात असतात ज्यांची दिशा चुकली तर आपली प्रगती थांबते आणि आपल्या घरामध्ये वास्तुदोष लागतो. आज आपण जाणून घेणार आहोत घरातील अत्यंत महत्त्वाचा वास्तू नियमांबद्दल. त्या वास्तू नियमांमध्ये आपल्या घरातल्या काही वस्तू येतात, त्यांची दिशा, त्यांचे स्थान हे योग्य असले पाहिजे. आज आपण बोलणार आहोत गॅस म्हणजे चूल, घड्याळ, तुमच्या घरातला मुख्य दरवाजा आणि घरातील घड्याळ ही कोणत्या दिशेला असायला पाहिजे, कारण ह्या गोष्टी आपल्या घराच्या ऊर्जेचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा केंद्रबिंदू मानल्या जातात. वास्तुशास्त्र सांगतं, घर म्हणजे फक्त भिंती नाहीत, तर ती एक जिवंत ऊर्जा आहे आणि जर या ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने वाहिला तर आयुष्यात धन, आरोग्य आणि शांती आपोआप वाढते. म्हणून मित्रांनो, जेवढं तुम्हाला जमेल, जेवढं तुम्ही करू शकाल तेवढं तुम्ही वास्तुशास्त्राच्या नियमांचे पालन करून आपल्या घरामध्ये सगळी रचना करावी. आता आपण बोलू गॅस, घड्याळ, चूल यांची दिशा. घरातील स्वयंपाकघर हे अग्नितत्वाचे स्थान आहे, अग्निदेवतेचे स्थान आहे. वास्तुशास्त्रामध्ये आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा मानली गेलेली आहे, म्हणजे साऊथ ईस्ट डायरेक्शन अग्नितत्वाशी संबंधित मानली जाते. म्हणूनच तुमच्या घरातील गॅस, चूल, ओव्हन किंवा इंडक्शन हे सर्व ज्यावर तुम्ही स्वयंपाक करतात ते आग्नेय कोपऱ्यात ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. आग्नेय कोपरा निवडताना काय लक्षात ठेवावं, तर पूर्व दिशा आणि उत्तर दिशा यातला कोपरा म्हणजे आग्नेय दिशा. तर यामध्ये तुमचा गॅस, स्टोव, चूल किंवा इंडक्शन कुकटॉप तुमच्या घरात असेल तर ते तुम्ही ठेवायला पाहिजे. ते अशा रीतीने ठेवायचं की स्वयंपाक करताना स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीचे तोंड हे पूर्व दिशेकडे असलं पाहिजे. ही सर्वोत्तम दिशा मानली जाते, कारण पूर्व दिशेचा संबंध सूर्य आणि सकारात्मक ऊर्जेशी असतो. अशी दिशा आरोग्य, आनंद आणि कुटुंबातील सुसंवाद वाढवते.
जर पूर्व दिशा तुम्हाला शक्य नसेल तर मग उत्तर दिशेला तोंड करून स्वयंपाक केला तरी चालतो. मित्रांनो, आता घड्याळ कुठे लावावी? आपल्या घरातली घड्याळ जी आपल्याला वेळ दाखवते. फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा. घड्याळ लावताना ती वायव्य दिशेत आणि नैऋत्य दिशेत अजिबात लावायची नाही, कारण यामुळे ताणतणाव वाढतो, अपव्यय होतो आणि मतभेद घरात निर्माण होतात आणि आपली प्रगती थांबते. वायव्य आणि नैऋत्य दिशा सोडून द्यावी. बाकी कोणत्याही दिशेला तुम्ही घड्याळ लावू शकता. आणि यातून सुद्धा तुम्हाला शुभ दिशा जाणून घ्यायची असेल तर मग पूर्व दिशेची भिंत, उत्तर दिशेची भिंत आणि पश्चिम दिशेची भिंत यावर तुम्ही घड्याळ लावा किंवा नैऋत्य आणि वायव्य दिशा सोडून कोणत्याही दिशेला लावली तरी चालते. आता मुख्य दरवाजाची दिशा कोणती? मुख्य दरवाजा म्हणजे आपल्या घराचं मुख आणि तेथूनच संपत्ती, आरोग्य आणि संधी किंवा कोणतीही ऊर्जा घरात प्रवेश करते. जर तुमचा मुख्य दरवाजा पूर्व दिशेला असेल तर तो सगळ्यात शुभ मानला जातो, कारण ही दिशा सूर्याची आहे आणि ती दिशा आपल्याला ऊर्जा, प्रकाश, नवीन सुरुवातीचे आशीर्वाद देते. आता 2 नंबरची दिशा सुद्धा एक शुभ आहे, ती म्हणजे उत्तर दिशा. उत्तर दिशेला असलेला दरवाजा सुद्धा अत्यंत शुभ मानला जातो, कारण ही दिशा कुबेराची दिशा आहे. धन, समृद्धी आणि आर्थिक स्थैर्य ही दिशा प्रदान करते. म्हणून मित्रांनो, आपल्या घराचा मुख्य दरवाजा नेहमी पूर्व दिशेकडे किंवा उत्तर दिशेकडेच असायला पाहिजे, याची आपण काळजी घ्यावी. कोणती? पूर्व आणि उत्तर. नाहीतर मग तिसरं ऑप्शन सुद्धा आहे, पश्चिममुखी. हो, पश्चिममुखी दरवाजा असेल तरी चालतो, कारण असा दरवाजा सुद्धा प्रगतीचे मार्ग उघडतो, असा दरवाजा सुद्धा शुभ मानला जातो. पण पश्चिमपेक्षा शुभ पूर्व आणि उत्तर असतो. तर तीन तुमच्याकडे दिशा आहेत मुख्य दरवाजासाठी, पूर्व, उत्तर आणि पश्चिम. परंतु दक्षिण दिशेकडे आपल्या घराचा दरवाजा अजिबात असायला नाही पाहिजे, कारण ही यमाची दिशा मानली जाते, ही नकारात्मकतेची दिशा मानली जाते, ही पितृंची दिशा मानली जाते आणि असा दरवाजा नेहमी नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. मित्रांनो, मुख्य दरवाजा समोर कधीही कचरा, अडथळा, झाड किंवा ड्रेनेज नसावे, कारण ते सकारात्मक ऊर्जेला घरात प्रवेश करू देत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी. आता बेड, पलंग झोपण्याची दिशा कोणती असावी? आपल्या आयुष्याचा 1/3 भाग आपण झोपेत घालवतो, म्हणूनच झोपण्याची दिशा सुद्धा अत्यंत महत्त्वाची असते, कारण आपल्या शरीरातील ऊर्जा, विचार आणि मनशांतीशी थेट जोडलेली दिशा असते. आपले डोके दक्षिण दिशेला करून झोपणं सगळ्यात शुभ मानलं जातं, कारण ही दिशा चुंबकीय ऊर्जेचा योग्य प्रवाह निर्माण करते, ज्यामुळे रक्तप्रवाह संतुलित राहतो आणि मन आपले शांत राहते. विद्यार्थी किंवा ज्यांना आपले ज्ञान वाढवायचे आहे त्यांनी पूर्वेकडे डोके करून झोपावे. ही दिशा सूर्याच्या ऊर्जेशी जोडलेली असल्याने आपली स्मरणशक्ती वाढते आणि एकाग्रता ही दिशा वाढवते. पण लक्षात ठेवा, उत्तर दिशेला डोके ठेवून कधीही झोपायचे नाही. ही दिशा शरीरातील चुंबकीय ऊर्जा विरोधात जाते आणि आरोग्याच्या समस्या निर्माण करते. तसेच बेड थेट बीम खाली ठेवू नका, कारण त्या ठिकाणी ऊर्जा प्रवाह हा अडथळीत होतो आणि मानसिक तणाव वाढतो. मित्रांनो, वास्तुशास्त्र म्हणजे अंधश्रद्धा नाही, ती आपल्या वातावरणाशी समतोल साधणारी एक प्राचीन भारतीय विज्ञान आहे. जर आपण आपल्या घरातील अग्नी, वायू, पाणी आणि पृथ्वी या पाच तत्वांचं संतुलन साधलं तर आपलं जीवन अधिक सुदृढ, संपन्न आणि शांत बनतं. म्हणून आपल्या घरातील गॅस योग्य कोपऱ्यात, योग्य दिशेत ठेवावा. मुख्य दरवाजाची दिशा आपण तपासावी आणि झोपताना योग्य दिशेला डोके करून झोपावं. घड्याळ योग्य दिशेला लावावं. हे साधे, सरळ, शक्तिशाली बदल आहेत. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.